लोकस्वराज्य आंदोलनाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्र भरांडे हे गेल्या काही दिवसापासून जिल्हाधिकाऱ्यालय नांदेड येथे आमरण उपोषणाला बसलेले असून त्यांची तब्येत अत्यंत खालावली असून शासनाने आणखी कोणत्याही मागणींची दखल न घेतल्याने शासनाचा जाहीर निषेध यासाठी नांदेड जिल्ह्यातील मातंग समाजाच्या वतीने अण्णाभावसाठे चौकते आय टी आय कॉर्नर ते कार्यालय नांदेड या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला यावेळी हजारो मात्री समाजातील बांधव उपस्थित होते ती आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी माननीय लोकसुराज आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्रजी भरांडे सर गेल्या एक जुलैपासून साधारणतः बारा दिवसाचं अन्न त्याग उपोषण केल्या असता सुद्धा शासन प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे कुठल्याही प्रकारची मागणी आमची रास्त होत नाही आमच्या मागणीकडे सरकार एक क्षुल्लक कारण म्हणून पाहत असल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही सुद्धा कायदा हातात घेऊ शकतो आमचे पोरं सुद्धा रस्त्यावर गाड्या जाळू शकतात सरकारला डिस्टर्ब करण्याचं काम आम्ही करू शकतो येणाऱ्या काळात विधानसभेची निवडणूक का आहे जर सरकारच्या प्रतिनिधीला सरकारला अशोकराव चव्हाणला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार एकनाथ शिंदे यांना जर मांगाच्या वाड्यावर मांगाच्या घरी जर मतदान मागण्यासाठी यायचं असेल तर निश्चितपणाने सांगतो मातांग समाजाला न्याय दिला पाहिजे आरक्षणाचं वर्गीकरण झालं तरच मांगोड्यात येऊ हो देऊ अन्यथा कोणी नेत्याची गाडी मांगोड्यात जाऊ टक्लेश्वर राहणार नाही एवढं या ठिकाणी सर्वांना जय लवजी जय भीम जय शिवराय लोकस्वराज्य आंदोलन संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्र भरांडे साहेब मागील एक जुलैपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण झालं पाहिजे आणि लवजी साहेब मातंग समाज अभ्यास आयोगाची तत्काळ अंमलबजावणी झाली पाहिजे त्यासाठी बारा दिवसापासून अमरण उपोषण चालू आहे त्याच अनुषंगाने सरकारकडे कागद सरकार आमच्या मागण्याविषयी दुर्लक्ष करत कागदी कागदोपत्री घोडे नाचवत आहे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संताप व्यक्त झालेला आहे या सरकारला माझं नम्र विन निवेदन व विनंती आहे की आपण येणाऱ्या पाव येणाऱ्या पावसाळीव्हा ये येणाऱ्या विधिमंडळाच्या निवडणुकापूर्वी तात्काळ आमच्या मान मागण्याच्या अनुषंगाने आमच्या अनुसूचित जाती आरक्षणाच्या लाभोंची समूहाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी आणण्यासाठी न्याय देण्यात यावा अन्यथा महाराष्ट्रभर लोकस्वराज्य आंदोलन तीव्र आंदोलन सरकारच्या चे विरोधात छेडण्यात येईल आज त्याच्या अनुषंगाने सरकारला जोडे मारो आंदोलन आम्ही या ठिकाणी नांदेड शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जात कर आहोत आरक्षण म्हणलं की इथं सरकारला आमच्या काहीच वाटत नाही आज आठ दहा दिवस बारा दिवसापासून माझा बाबतीत उपाशी तपाशी पडलेला आहे या सरकारला काही वाटत नाही ज्यांच्याकडं लाखो करोड लोकांची ला संपत्ती असते तुम्ही त्यांच्या आरक्षणाच्या विषयावर बोलू शकता आणि आमचं माझ्या जे गरीब समाज आहे जे दलित समाज आहे त्यांच्या प्रश्नाकडं या शासनाचं का लक्ष जात नाही आम आमच्याकडं कुठली गोष्ट आहे आम्ही काय मागत आहोत आम्ही काही सरकारच्या किंवा ज्या संविधानात लिहून ठेवलेलं आहे त्याच्या काही विरोधात मागत नाही जे आमच्या हक्काच आहे तेच आम्ही मागत आहोत मग आमची मागणी का रस्त होत नाही आमची मागणी का शासनापर्यंत पोहोचत नाही किंवा आमच्या समाजाला पहिल्यापासून आताच नाही प्रत्येक वेळेस मातंग समाजावर कुठल्या ना कुठल्या प्रकारचा अत्याय अन्याय अत्याचार होत असते प्रत्येक वेळेस मागायचं आहे मंदिरात गेला म्हणून मारता तुम्ही मागायचं आहे हलक्या जातीचं आहे खालच्या जातीचं आहे अशा अशा फक्त आमच्या जातीसोबत का होत असते मला याचा जाब विचारायचा आहे आणि जे आमचे सर जे बसले आहेत ते तर उठतील न उठतील माहित नाही पण की नाही या शासना, या शासनाला जबरद खबरदारी घेऊन हो, आमच्यासाठी काही ना काही करावंच लागेल काहीतरी योग्य पाऊल उचलावं लागेल आमचा जीव जरी गेला तरी आम्ही इथून आता उठणार नाही जसाच खूप दिवसापासून अन्याय होत आहे